बोल. इथे काय केलं मम्मी तू आधी?
तेलात आलं लसूण पेस्ट आणि कांदा टाकला.
तिने आता ही सुकट धुवून घेतलेली आहे. बोलत जा, बोलत जा.
पण आता त्याच्यामध्ये हळद आणि हिंग टाकूया.
अच्छा, जोरात बोल थोडीशी.
आता आपण त्याच्यामध्ये हळद आणि हिंग टाकूया थोडंसं. ही सुकट मी भाजली आधी आणि नंतर धुवून त्यातलं पाणी काढले. आता आपण ती टाकूया त्याच्यात. आता थोडं हलवूया. मिरची पावडर करायची.
हलवून आहे.
हो.
आपल्याला सारखी हलवत राहायची म्हणजे ती सगळ्या साईडने अशी छान खरपूस भाजते.
आता आपण त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट टाकूया, म्हणजे चांगली तिखट होत.
त्याच्यामध्ये तिने लाल तिखट टाकलेला आहे.
आता थोडंसं मीठ टाकायचं, कारण सुकटमध्ये ॲक्च्युली मीठ असतं.
आणि मला थोडीशी ही गोडसर लागते म्हणून मी तिला थोडंसं साखर टाकायला लावणार आहे ह्यामध्ये.
चांगली भाजून घ्यायची.
याच्यात थोडीशी साखर हिला आवडते म्हणून आपण थोडीशी साखर टाकू. त्याच्यावर थोडंसं पाण्याचा शिपका मारूया, म्हणजे थोडीशी मऊसर होते छान. गॅस थोडा बारीक करू
गॅस आता थोडंसं बारीक केलेला आहे
आणि एक वाफ घेऊया.
आणि एक वाफ घ्यायची आहे.
पाणी.
आता वाफ घेतलेली आहे, आपण हे काढणार आहे. आता
त्याच्यावर वरून कोथिंबीर टाकू.
भरपूर कोथिंबीर टाकायची म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो त्यामध्ये.
आता ही आपली सुकट छान तयार झालेली आहे.